नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत येथील शिवानुभव मंटपात सद्गुरू बसवप्रभू स्वामीजी यांचे इष्टलिंग आणि इष्टलिंग अविष्कार दिन याविषयी प्रवचन आणि मलकम्मा मंदिर येथील षटस्थळ आकाराचे इष्टलिंग पूजा स्थळाचे शारणार्पण कार्यक्रम संपन्न झाले. जत येथे श्रावण मासानिमित्त आयोजित प्रवचन अभूतपूर्व यशस्वी झाल्याने सद्गुरू बसवप्रभू स्वामीजी शिवानुभव मंटप संस्था जत आणि येथील शरण बांधव यांच्यामध्ये स्नेह निर्माण झालाय. स्वामीजींनी प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी प्रार्थना, बसव पूजा, वचन गायन आणि प्रसाद व्हावा आणि धार्मिक भावना वाढीस लागावी अशी अपेक्षा व्यक्त केली होती. त्यानुसार येथील शरण शरणी प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी प्रार्थना, पूजा पाठ, वचन पठन सह चर्चासत्र, संवाद, परिसंवाद पार पाडत आहेत. तसेच दर सोमवारी पहाटे सहा वाजता मलकम्मा मंदिर जत येथे सामुदायिक इष्टलिंग पूजा विधी करून घेतातच. सामुदायिक इष्टलिंग पूजा व्यवस्थित चांगल्या धार्मिक वातावरणामध्ये पार व्हावी म्हणून त्यासाठी षष्ठळ आकाराची बैठक व्यवस्थापनाचे मलकम्मा मंदिर, व्यंकटेश्वर मंदिर जत जवळ जत येथे बांधकाम पूर्ण झालं असून सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक सहा वाजता विविध कार्यक्रमांचं आयोजन करून त्यांचे शारणार्पण सद्गुरू बसवप्रभू स्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात संपन्न झाले. या कार्यक्रमाचं औचित्य साधून धर्मजागृती होऊन इष्टलिंग विषयी इष्टलिंग दीक्षा, इष्टलिंग पूजा, गुरुलिंग, जंगम, विभूती, रुद्राक्ष, मंत्र, प्रसाद, पादोदक समाज बांधवांना सविस्तर ज्ञान प्रवचनाच्या माध्यमातून व्हावे म्हणून शिवानुभव मंटप जत येथे दिनांक तेरा व चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शनिवार व रविवार रोजी सायंकाळी ठीक साडेसहा वाजता सद्गुरू बसवप्रभू स्वामीजी यांचे प्रवचन आयोजित करण्यात आले होते. शनिवार आणि रविवार रोजीचे प्रवचन फार चांगल्या वातावरणात पार पडले. स्वामीजींनी दोन दिवसाच्या प्रवचनाचा एक भाग म्हणून लिंगायत संस्थापक विश्वगुरू बसवांनी मकर संक्रांतीच्या दिवशी लिंगायत धर्माची स्थापना केली असे सांगितले. विश्वगुरू बसवांनी कुंडल संगम येथील ईशान्य गुरु यांच्या आश्रमात वेद, पुराण, शास्त्र यांचा सखोल विद्याभ्यास केल्यानंतर विश्वगुरू बसवण्णा यांना जाणवले की आहेत, म्हणून याला पर्याय म्हणून विश्वगुरू बसवण्णांनी मानवतावादी लिंगायत धर्माची चौदा जानेवारी अकराशे पंचावन्न रोजी मकर संक्रांतीच्या दिवशी स्थापना केली. म्हणून हा मकर संक्रांतीचा दिवस लिंगायत धर्मस्थापना दिवस तसेच इष्टलिंग आविष्कार दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. बसवांना यांना वेद, पुराण, उपनिषदे इत्यादींचा अभ्यास केल्यानंतर एका स्वतंत्र अतिशय चांगल्या धर्माची त्यांना गरज वाटली. त्यांनी विविध धर्मातील काही तत्त्वे आवडली असली तरी संपूर्ण तृप्ती प्राप्त झाली नव्हती. चौदा जानेवारी एकोणीसशे पंचावन्न रोजी मकर संक्रांतीच्या दिवशी बसवांना यांना असं वाटले की लोकांमध्ये प्रचलित असलेल्या उपासना वस्तू विचित्र आणि विलक्षण असून परिपूर्ण नाहीत, म्हणून त्यांना विश्व आकाराचा इष्टलिंग आविष्कार झाला. अशा प्रकारे विश्वगुरू बसवांनी पवित्र अशा लिंगायत धर्माची स्थापना केली. विश्वगुरु बसवण्णा यांचे विचार मानव कल्याणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहेत. विश्वगुरु बसवण्णांनी आपणास जगातील परिपूर्ण पवित्र असा लिंगायत धर्म दिलाय. याचे काटेकोरपणे पालन व्हावे म्हणून सद्गुरू बसवप्रभू स्वामीजी यांच्या प्रवचनाचा लाभ होत आहे. सद्गुरू बसवप्रभू स्वामीजींनी लिंगायत बसव धर्माबद्दल सविस्तर माहिती सांगताना म्हटलंय की धर्मगुरू विश्वगुरू बसवण्णा, धर्मसंहिता, धर्मग्रंथ, वचन साहित्य, धर्मभाषा कन्नड, धर्मचिन्ह, जगव्यापी जगनीत्यांचा प्रतीक इष्टलिंग, धर्मसंस्कार इष्टलिंग दीक्षा घेऊन इष्टलिंग धारण करणे, धर्मसिद्धांत शून्य सिद्धांत, साधना त्राटक योग लिंगायत लोक, दर्शन षटस्थल दर्शन, नीतिशास्त्र, गणाचार धर्म संरक्षण करता, भृत्याचार स्वयंसेवक करसेवक, अर्थशास्त्र सदाचार कायक दासोह प्रसाद, संस्कृती अवैदिक शरण संस्कृती, परंपरा धर्मपीठ बसवेश्वरांनीच आदिपुरुष होऊन तेव्हापासून आत्तापर्यंत अव्याहत सतत वाहत असलेली शरण परंपरा, धर्मगुरू धर्मक्षेत्र गुरु बसवांनांचे ऐक्यक्षेत्र कुंडल संगम, शरणभूमी बसव कल्याण, धर्मध्वज षटकोन, इष्टलिंगासहित बसवध्वज, धर्माचे ध्येय जाती वर्ण वर्ग रहित धर्मासोबत शरण समाज निर्माण म्हणजे कल्याण राज्य निर्माण. लिंगायत धर्माचे लोक गळ्यात इष्टलिंग धारण करतात. इष्टलिंग हे ज्ञानाचे, भक्तीचे आणि ब्रह्मांडांचे प्रतीक आहे. अष्टावरण गुरु लिंगायतांना ज्ञान हेच गुरु आहे. अरिवे गुरु. लिंगायत धर्मातील गुरु व्यक्तिवाचक शब्द नाही. लिंग लिंगायत धर्मात विश्वाकार ब्रह्मांडाचं चिन्ह असणारे इष्टलिंग हेच लिंग आहे. इष्टलिंगासाठी लिंग हा छोटा शब्द वचनात आणि अभंगात वापरलाय. जंगम म्हणजे लिंगायत धर्मप्रसारक, प्रचारक. जंगमत्व जातीनं मिळत नाही, ते कर्मावर आधारित आहे. पादोदक ज्ञानाचं अर्जन करणं म्हणजे पादोदक होय. इष्टलिंगावर गुरुलिंग जंगम नावांनी घेतलेली तीन तीर्थ म्हणजे पादोदक. प्रसाद समर्पण भावाने जे प्राप्त होतं ते स्वीकारणं, त्याप्रमाणे जीवन जगणं. विभूती शुद्ध गोमयापासून बनवलेली विभूती. रुद्राक्ष नैसर्गिकरित्या वृक्षावर उत्पन्न होणारे आवळ्याच्या आकारा एवढा रुद्राक्ष कुणीही धारण करू शकतो, त्यासाठी कोणतेही बंधन वा सुतक नाही. मंत्र श्री गुरु बसव लिंगाय नमः. धर्मगुरु बसवण्णांचे स्मरण करणारे मंत्र आहे. कायाकवे कैलास हा आर्थिक सिद्धांत रूढ करणारा बसवण्णांनी विश्वाला दिला षटस्थल. भक्तिस्थल श्रद्धा भक्तिस्थल भक्ती आणि लिंग या दोन्हींचा संगम होऊन लिंगांचे स्वरूप भक्ताला प्राप्त होते. महेश्वर स्थल निष्ठा भक्तिस्थल हे हृदय पावित्र्याचे प्रतीक आहे. इष्टलिंग वाचन साहित्य यावर निष्ठा ठेवणे. प्रसादीस्थल एकाग्रता स्थल समर्पणाची भावना दृढ होणे. साधकाने संपूर्ण समर्पण आणि निस्वार्थी बुद्धीने केलेली सेवा.
प्राणलिंगी स्थल व्यक्ती स्वतःचा शोध घेते, स्वतः लिंगमय आहोत अशी जाणीव होते. बाह्य गोष्टीवरून मन काढून अंतर्गत गोष्टीवर केंद्रित करणे. शरणस्थल आनंदी स्थल, या स्थळात शरण सर्व भेद विसरून जातो, आपल्या विकारावर आणि षडित्र्यपर विजय मिळवणे. ऐक्यस्थल समदर्शन समरसता म्हणजे ऐक्य. जिवंतपणी शरण, गुरु, लिंग, जंगम यांच्याशी ऐक्य झालेला असतो, त्यामुळे मी माझे, तू तुझे असे भेद असत नाही. पंचाचार लिंगाचार, अंगावरील लिंग हे नीतीचे आणि शीलाचे प्रतीक आहे, ते अंगावर धारण करणं. सदाचार शुद्धता, सरलता, नैतिकतेने आचरण करणे. चोरी, आत्मस्तुती, परनिंदा, राग, घृणा हे सर्व न करणं, खोटं न बोलणं, पर स्त्री परधन यांची अभिलाषा न ठेवणं म्हणजे सदाचार. शिवाचार सर्वांशी समतेने आणि समानतेनं वागणं, सकल जीवांचं कल्याण चिंतणे. गणाचार स्वतःच्या धर्माच्या रक्षणासाठी लढा देणे, समाजातील दुष्ट आणि अन्यायकारक प्रवृत्तींविरुद्ध उभे राहणे, अधर्मीच्या विरुद्ध संघटित होऊन लढा देणे. भृत्याचार विश्वबंधुत्वाची शिकवण, दया, क्षमा, करुणा अंगी बाणवणं म्हणजे भृत्याचार. पुढे संबंधित करताना सद्गुरू बसवप्रभू स्वामीजींनी आपल्याकडे असलेल्या लिंगायत धर्माची सोन्याचे उदाहरण देऊन सांगितले की आपणास आपल्या धर्माचं महत्त्व माहीत नसल्याने आपल्या घरी असलेल्या सोन्याच्या साखळीचा उपयोग आपण गवताचा भारा बांधण्यासाठी करतो. सातशे सत्तर पैकी सातशे शरण सत्तर शरणी यांनी वचनाच्या माध्यमातून आपल्याला श्रेष्ठ असा लिंगायत धर्म दिला असून या धर्माचे तत्व श्रेष्ठ आहे. कल्याण क्रांतीनंतर हा धर्म संपवण्यासाठी नाना प्रकारचे प्रयत्न झाले, परंतु वचन पितामह फ फू हळकट्टी यांच्या योगदानातून आज परत या धर्माला चांगले दिवस येत आहेत. सोमवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी सकाळी सहा वाजता मलकम्मा मंदिर जत येथे स्थापन केलेल्या इष्टलिंग पूजा षटस्थळवरती सामूहिक इष्टलिंग पूजा संपन्न झाली. सद्गुरू बसवप्रभू स्वामीजी यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर सौ सरिता पट्टणशेट्टी, श्रीमती महादेवी अंकलगी, मीनाक्षी अक्की, लीना पट्टणशेट्टीसह सहकारी महिला शरणींनी अतिशय चांगल्या प्रकारचा षटस्थळ आकाराची बैठक व्यवस्था बांधून पूर्ण करून घेतली. मोठ्या संख्येने शरण आणि शरणी आजच्या इष्टलिंग पूजेला उपस्थित होते. इथून पुढे सोमवारीच्या सामूहिक इष्टलिंग पूजेसाठी मलकम्मा मंदिर जत आणि पौर्णिमेच्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उपलब्ध सुविधांचा लाभ घ्यावा असे आवाहन सद्गुरू बसवप्रभू स्वामीजी यांनी केले. यावेळी शिवानुभव मंटपचे मंगरुळ शंकर स्वामीजी यांच्या हस्ते लिंगायत धर्माचे ध्वजारोहण झाले. यावेळी योगगुरू बसवराज महाराज, श्रीमती महादेवी अंकलगी, धानाप्पांना पट्टणशेट्टी, तुकाराम माळी, डॉक्टर शालिवाहन पट्टणशेट्टी, सुभाष कोरे, शरणाप्पा अक्की, सुभाष सायगाव, मल्लिकार्जुन हुक्कोडी, राजू आरळी, प्रदीप बेळुळगे, महादेव तेली, संतोष सिद्धरेड्डी, डॉक्टर विद्या नाईक, सावित्रीबाई नाईक, सुवर्णाताई अलगूर, बसवराज अलगूर महाराज आदी मान्यवर उपस्थित होते.
ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. जत शहरातील समस्त लिंगायत बांधवांना हे एक दिव्य मोठी एक उपलब्धी आता इथं आपल्या सगळ्यांना प्राप्त आहे की आजपर्यंत केवळ एक अज्ञातस्थळी असल्यासारखं हे मलकम्माचं मंदिर होतं. बहुतेक लोकांना, लिंगायत लोकांना माहीत नव्हतं की एक मलकम्मा देवी संत शरणी इथं होऊन गेलेली आहे आणि तिचं एक जिवंत चैतन्यरूपी पूर्ण अनुभूती देणारे एक स्थान असं आहे. हे आम्हाला आदरणीय आमचे प्रातस्मरणीय गुरु बसवप्रभू स्वामीजी इथं आल्यानंतर ती आम्हाला अनुभूती करून दिली. त्यांनी त्यांच्यासोबत सामूहिक इष्टलिंग पूजा केल्यानंतर ते चैतन्यरूपी स्पंदन आम्ही अनुभवू शकलो आणि त्यांच्या एका शब्दानुसार निरंतर आम्ही इथं तो अनुभव घेत आहोत. ज्या कोणी लिंगधारक आहेत, जे कोणी इथं लिंगधारक आहेत आणि एक चेतनायुक्त दिव्य स्पंदन सहित, जसं महाराष्ट्र धर्म हा वारकरी संप्रदायांचा असल्याने ज्ञानेश्वर माऊलांची समाधीस्थळी जो जो अनुभव घेतात तो अनुभव इथं घेण्यासाठी सर्व लिंगायत बांधवांनी एक सामूहिक इष्टलिंग पूजा करण्यासाठी प्रत्येक सोमवारी इथं निरंतर लिंगपूजा चालत राहते. सगळ्या लिंग बांधवांना विनंती आहे की आपण एकदा सोमवारी सहा वाजता सकाळी इथं उपस्थित राहून बघावं. त्यानंतर जो लिंगपूजेचा अनुभव आहे तो आपल्याला प्राप्त होईल.
आदरणीय बसवप्रभू स्वामीजींच्या सूचनेनुसार जतच्या महिला शरणींनी एक नवीन आगळावेगळा उपक्रम जतमध्ये चालू केला. जतमध्ये बंकेश्वर मंदिराच्या जवळ जे मलकम्माचं मंदिर आहे, बऱ्याच लोकांना ते माहीत नाही. त्या मंदिरामध्ये दर सोमवारी सकाळी सहा वाजता सामूहिक लिंगपूजेचा उपक्रम ह्या महिलांनी चालू केला. सहा म्हणजे करेक्ट सहा वाजता हा उपक्रम होत होता आणि ह्याला मार्गदर्शन होतं योगगुरू बसवराज माळी सरांचं. गेल्या चार महिन्यांपासून प्रत्येक सोमवारी हा कार्यक्रम चालू होता. ह्या पूजेसाठी जागा अपुरी पडायची म्हणून असं लक्षात आलं की आपण बसण्याची काहीतरी व्यवस्था करूया, म्हणून आम्ही एक इथे कट्टा बांधायचं ठरवलं. आणि कट्ट्याचा आकार कसा असला पाहिजे तर षटस्थळ हे इष्ट इष्टलिंग आणि षटस्थळ हे लिंगायत धर्माचं एक प्रतीक आहे. लिंगायत धर्माचा जो ध्वज असतो त्या ध्वजावर सुद्धा षटस्थळ असतं आणि त्याच्यामुळे षटस्थळ षटकोन रूपी आकाराचाच आपण कट्टा बांधूया असं आम्ही सर्वांनी ठरवलं. आणि मलकम्माताई ही जी आहे ही जतची कन्या आहे, सोळाशे शतकामध्ये होऊन गेलेली शरणी आहे आणि ती ब्रह्मचारी होती. लहान वयातच तिला सिद्धी प्राप्त झाली होती. कोळेकर महाराजांची ती शिष्या होती. तिच्या मठामध्ये तिच्या सानिध्यामध्ये पूजा करण्याचा एक आगळा वेगळा अनुभव सगळ्यांना मिळतो आणि त्यासाठी म्हणून हा कट्टा बांधला आणि त्याच्या लोकार्पण शरणार्पण सोहळ्यासाठी आदरणीय बसवप्रभूजी स्वामी जतमध्ये आले.
त्यांचं काल आणि परवा दोन दिवस शिवानुभव मंडपमध्ये इष्टलिंग दर्शन ह्या विषयावर प्रवचन झालं. कारण पूजा करतो त्या वस्तूला इष्टलिंग म्हणतात आणि इष्टलिंगाची पूजा एवढंच लोकांना माहिती असतं. इष्टलिंग काय आहे, कशासाठी आहे, कशापासून बनवलं आहे, पूजा कशी करायची ह्याचं विस्तृत मार्गदर्शन अगदी सखोल वैज्ञानिक स्वरूपामध्ये स्वामींनी काल आणि परवा जतच्या लोकांना दिलं आणि आज प्रात्यक्षिक इथे सादर झालं.
शरणू शरणार्थी तमसोमा ज्योतिर्गमय, अंधारातून प्रकाशाकडे म्हणतो ना आपण, तसं आपल्या बाराव्या शतकात जसं आपल्या बसवेश्वर महाराजांनी आम्हाला म्हणजे धर्म सांगितला, लिंगायत धर्म, लिंग दर्शवणे लिंग दर्शितवणे लिंगायता असं सांगितलं. म्हणजे कुठलाही धर्म नाही, वेगवेगळा धर्म नाही. कोण लिंग घालते, कोणी मार नाही, मांग नाही, चांभार नाही, कुणी कुठलाही धर्म नाही, फक्त मानव धर्म एकच असं आपल्या बसवेश्वर महाराजांनी सांगितलं. त्याप्रमाणेच आपल्या बसव प्रभू स्वामीजींनी सुद्धा आज आम्हाला मकर संक्रांतीच्या दिवी दिवशी संघक्रांती जी बसव बसवेश्वर महाराजांनी बाराव्या शतकात केली ती आज आपल्या जतमध्ये प्रतिकल्याण इथं घडते. हे संघक्रांती आज घडली असं मला खूप आज आनंद वाटतोय आणि अभिमानही वाटतोय की लिंगायत असल्याचा. मी लिंगायत आहे, मी लिंगायत आहे याचा मला खूप अभिमान आहे. आज खरं तर लिंगायत धर्माबद्दल बोलायचं तर खूप मोठं काम आहे. लिंगायत धर्म हा एक माझा तुझा कुणाचाही नाही, सगळ्यांचा आहे. लिंग घातलेले सगळेजण लिंगायत आहोत असं आपल्या बसवेश्वर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे मी सगळ्यांनाच आव्हान करते की सगळ्यांनी लिंग बांधावं, इष्टलिंगाची पूजा करावी. जे आपल्यात आहे ते आपल्या हातात आहे आणि जे आपल्या गळ्यात आहे ते आपल्या जवळ आहे, हे आपल्याला मा म्हणजे दाखवते आपलं लिंग. आणि त्याचा कलर हा काळा आहे आणि काळा रिंग असल्यामुळं आपल्याला त्याच्याकडून ज्या आपल्याकडं प्रकृतीतनं जे जे आपल्याला पाहिजे असेल ते आकर्षित करणारं काम आकर्षित जे करते ते काळा रंग असतोय. आणि त्या काळा रंगातनं चांगल्या चांगल्या ज्या ध्वनी किंवा प्रतिध्वनी निघतात त्या आपल्याला आपल्या समर्पित करतात. त्याच्यामुळं आपण लिंगाची पूजा करतोय आणि लिंग हे काळा आहे. त्या ह्या सर्व गोष्टी आम्हाला समजून सांगितल्या दोन दिवसात त्या बसवप्रभूजी स्वामीजींनी. इष्टलिंग धारण करायचं आणि इष्टलिंगाची पूजा करायची ह्याचं महत्त्व फार मोठं आहे. आणि आज आपण सर्वांनीच सामूहिक लिंगपूजा केली म्हणजे संघक्रांती झाली. आणि आज इथं जी लिंगपूजा झाली तसंच जर सोमवारी आम्ही इथं लिंगपूजा करतोय त्या लिंगपूजेला अजूनही मोठ्या प्रमाणात पुरुष वर्गाने यावं अशी माझी विनंती आहे. कारण आम्ही महिला तरी आहोतच, दहा पंधरा महिला आम्ही जमतोच सोमवारी, पण मोठ्या प्रमाणात पुरुष आमचे दोघंच, दानाप्पा अण्णा आणि बसवगुरू, आमचे योगगुरू हे बसव बसवराज स्वामी बसवराज माळी हे आमच्या बरोबर असतात.
राजमाळी.
आणि त्या दोघांच्यामुळंच आम्ही सर्वजण इथे येतोय. कारण इथं आधी एवढं भीतीचं वातावरण होतं की आम्ही बसू शकत नसतो नव्हतो, पण ते स्वतः येऊन स्वच्छता करून आम्हाला म्हणजे बसण्यासारखी जागा, योग्य जागा करून दिली. आणि बसवप्रभूजींनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही आज सर्वजण इष्टलिंग पूजा, सामूहिक पूजा करतोय. त्यात मोठ्या प्रमाणात पुरुष वर्गाने यावी असं मी आव्हान करते. आणि आज आमचा लिंगायत धर्म म्हणजे माझा तुझा नाही हे आधीच मी सांगितले, तसं सर्वांनीच लिंग धारण करावं ही हेही मी आव्हान करते आणि थांबते.
आजच्या या कार्यक्रमामध्ये बसवप्रभू स्वामीजींनी वचनशास्त्र ही आमची आई आहे आणि बसवण्णा हे आमचे पिता आहेत, हे जे तत्व आहे आणि त्यांनी आम्हाला आपला वारसा म्हणून इष्टलिंग धारण करायला दिलेला आहे. तेव्हा आमच्या ह्या आईवडिलांचं जे काही चिरऋण आहे ते दाख दाखवून देण्यासाठी, त्याचं स्मरण ठेवण्यासाठी आज बसवप्रभू स्वामीजींनी या ठिकाणी बसवण्णांची समग्र वचने हे पुस्तक सर्व महिला मंडळाला या ठिकाणी स्वतःकडून त्या न प्रत्येकांना दान म्हणून किंवा हे वचन साहित्य तुम्ही वाचा आणि त्याप्रमाणे आचरण करा म्हणून उपदेश करून दिलेला आहे. ही फार मोठी मोलाची गोष्ट आहे. त्याप्रमाणे त्यांनी वागावं अशी मी सर्वांना विनंती करते.
ह्या स्थानाचे देवी मलकम्मा देवीला यांना नमस्कार करून, शरणीला नमस्कार करून आणि आमचे गुरुजी बसवप्रभू स्वामीजींना नमस्कार करून त्यांच्या प्रेरणेतून म्हणजे त्यांनी एक महिनाभर शिवानुभव मंटपमध्ये प्रवचन केले होते. ते प्रवचनाच्या वेळेला पण आम्ही लिंगपूजा तिथं शिवानुभव मंटपमध्ये करत होतो. आणि एक महिना प्रवचन झाल्यावर काय झालं, त्यांनी शेवटला जाताना आम्हाला अजून एकदा सामूहिक लिंगपूजा करायचं आहे म्हणून आम्ही आमचे ही व्यक्त केलं विचार. मग त्यांच्यापुढे असं मांडल्यावर त्यांनी म्हटले ते जायचं वार होतं शनिवार, शनिवारी मग तिथं मलकम्मा मंदिरामध्येच आपण सर्वांनी सामूहिक लिंगपूजा करूया असं म्हटले त्यांनी. मग जाताना सगळ्या सर्व सर्वांनी इथं येऊन लिंगपूजा केलं. लिंगपूजा केल्यावर खूप खूप छान आम्हाला ही झालं, जाणवलं. मग त्याच्यानंतर मग त्यांनी जाताना काय म्हटले, माझा एक शब्द तुम्ही पाळायला पाहिजे, आतापासून तुम्ही प्रत्येक सोमवारी सामूहिक लिंगपूजा मलकम्मा मंदिरामध्ये तुम्ही कायम करायला पाहिजे असं म्हटले. मग त्यानुसार आम्ही सोळा सोमवार आम्ही इथं मलकम्माच्या मंदिरामध्ये प्रत्येक सोमवारी आम्ही पहाटे सहा वाजता सगळे महिलांनी येऊन पंधरा ते वीस महिला आम्ही जमतो, ते येऊन आम्ही लिंगपूजा केलं. खूप छान वाटलं आणि षटस्थल कट्टा पण झालं. आज षटस्थल कट्टाचं उद्घाटन झाल्यासारखं शरणाप शरणार्पण झालं, शरणांना अर्पण छान झालं आजचा कार्यक्रम, खूप छान.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.